नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत. आज आपण इथे मस्त असा इन्स्टंट डोसा बघणार आहोत. ना डाळ भिजवायची टेन्शन, ना डाळ वाटायची टेन्शन, मस्त असा क्रिस्पी कुरकुरीत अवघ्या 10 मिनिटांमध्ये आपला हा डोसा बनणार आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता आपल्या डोशाला किती छान असं टेक्स्चर आलेलं आहे. त्याच्याबरोबरची चटणी देखील आज आपण इथे बघणार आहोत. मस्त अशी आपली रेसिपी असणार आहे. अवघ्या 10 ते 15 मिनिटांमध्ये छान अशी आपली रेसिपी आजची बनणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. चला तर वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी अर्धी वाटी दही, अर्धी वाटी बारीक रवा आणि एक वाटी गव्हाचं जे आपलं पीठ असतं ते गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. एका बाउलमध्ये हे गव्हाचं पीठ मी टाकून देणार आहे. त्याच्यामध्ये बारीक रवा आणि हे दही घालून घेणार आहे. हे सर्व जिन्नस एकत्र घालून घ्यायचे आहेत. नंतर हे एकदा अगोदर व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. मिक्स करताना थोडं थोडं पाणी घालत हे मिक्स करून घेणार आहोत, कारण पहिल्यांदा याच्या गुट्या होतात. हळूहळू हळू पाणी घालत हे मिश्रण व्यवस्थित असं सैलसर आपण करून घेणार आहोत. इथे आपण पाण्याचा वापर एकदम करायचा नाही, थोडं थोडं पाणी घालत हे मिश्रण आपण सैलसर असं करून घेणार आहोत. तर तुम्ही इथे पाहू शकताय मस्त असं हे सैलसर हे मिश्रण आपलं व्हायला लागलेलं आहे. थोडं थोडं पाणी घालत हे मिश्रण आपण छान असं ढिलं करून घेणार आहोत. जसं डोशाचं बेटर असतं त्याप्रमाणेच आपण हे मिश्रण करून घेणार आहोत. याच्यामध्ये गाठी बिलकुल राहून द्यायच्या नाहीत. व्यवस्थित पीठ हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे अशा कन्सिस्टन्सीवर हे पीठ मी डोशाचं जे आहे ते तयार करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा सोडा घालून व्यवस्थित असं हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. सोडा लास्टलाच घालायचा आहे, अगोदर सोडा घालायचा नाही. आता हे सर्व मिक्स करून झाल्यानंतर ना एक 10 मिनटं हे पीठ छान असं भिजण्यासाठी आपण साईडला ठेवून देणार आहोत. आता याच्याबरोबरची चटणी बनवूया. त्यासाठी इथे मी ओल्या खोबऱ्याचे असे थोडे पातळ काप करून घेतलेले आहेत. तुम्ही इथे सुक्या खोबऱ्याचा वापर केला तरी चालेल. लसणाच्या 2 पाकळ्या घालून घेणार आहे, 2 हिरव्या मिरच्या, भाजकी जी डाळ असते फुटाण्याची ती डाळ घालणार आहे, चवीनुसार मीठ घालणार आहे, थोडी कोथिंबीर घालून थोडंसं पाणी घालून छान असं बारीक चटणीही मी वाटून घेणार आहे. तर तुम्ही इथे पाहू शकताय अशा प्रकारे एकदम बारीक चटणी मी वाटून घेतलेली आहे. साईडला मी एक तडका पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये तेल टाकून गरम करून घेतलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर मोहरी, लाल मिरची, कढीपत्ता, हिंग छान अशी फोडणी तयार करून घ्यायची आहे आणि चटणीला वरून मस्त असा तडका द्यायचा आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता चटणीला छान असा आपला तडका बसलेला आहे. छान अशी आपली चटणी बनलेली आहे. जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, अशा प्रकारे चटणी मी बनवून घेतलेली आहे. पीठ 10 मिनिटं आपलं हे भिजलेलं आहे. एकदा व्यवस्थित वर खाली करून मिक्स करून घ्यायचं आहे. साईडला मी डोसा बनवण्यासाठी गॅसवर तवा गरम करून घेतलेला आहे. तव्याला छान असं तेल लावून घ्यायचं आहे. तयार केलेल्या मिश्रणामधून तव्यावर एक असा डोसा टाकून पूर्ण असा स्प्रेड करून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे पाहू शकताय मस्त असा आपला डोसा स्प्रेड झालेला आहे.
डोसा थोडासा वरून सुकू लागल्यानंतर साईडून थोडंसं तेल सोडून द्यायचं आहे. साईडून मस्त असं तेल सोडल्यानंतर थोडंसं वरून देखील तेल आपण सोडून देणार आहोत, म्हणजे डोसा आपला मस्त असा मऊ लुसलुशीत क्रिस्पी असा बनणार आहे. आता छान असा डोसा तुम्ही इथे पाहू शकताय वरून छान असा सुकला गेलेला आहे. नंतर आपण साईडच्या ज्या कडा आहेत त्या कडा अशा प्रकारे मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. तर साईडच्या कडा इथे आपल्या छान अशा तुम्ही इथे पाहू शकताय मस्त असा आपला डोसा बनलेला आहे. टेक्स्चर देखील छान आपल्या डोशाला आलेला आहे. आता हा डोसा आपण काढून घेणार आहे. तर तुम्ही इथे पाहू शकताय किती मस्त असा आपला डोसा बनलेला आहे. एखाद्या जाळीदार प्लेटवर किंवा जाळीवर असा हा डोसा काढून घ्यायचा आहे, म्हणजे डोशाला पाणी सुटत नाही आणि चिटकला जात नाही. तर मी दुसरा डोसाही तुम्हाला एक बनवून दाखवणार आहे. तव्याला तेल लावून घ्यायचं आहे. तयार केलेल्या मिश्रणामधून एक पळीभर मिश्रण तव्यावर टाकून असं स्प्रेड करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकताय मस्त आपल्या डोशाला जाळी देखील पडत आहे. साईडून थोडंसं तेल टाकून वरून देखील थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. डोसा थोडासा सुकू लागल्यानंतर आपण पलटी करून घेणार आहोत. अगोदर ज्या साईडच्या कडा आहेत त्या मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. साईडच्या कडा मोकळ्या करून घेतल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकताय मस्त असं आपल्या डोशाला छान जाळी आलेली आहे. टेक्स्चर देखील छान आलेलं आहे. मस्त असे आपले डोसे बनत आहेत. आता हा मी काढून घेणार आहे. अशाच प्रकारे बाकीचे सर्व राहिलेले डोसे आहेत ते मी बनवून घेते. तर इथे आपली चटणी मी सांबर देखील बनवलेला आहे, पण त्याचा व्हिडिओ मी केलेला नाही. आणि हे डोसे गरम गरम डोशाबरोबर गरम गरम सांबर, छान अशी चटणी, मस्त असा भन्नाट अशी आपली आजची रेसिपी बनलेली आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.